माझ्या आयुष्यात असं काय झालं की मला वाटेल की मी यशस्वी आहे. थिंक करा. हे बघा, कोण काय उत्तर देत आहे ते महत्वाचं नाहीये, तुम्हाला आतून फील काय आहे. इतरांच्या मतानुसार जाऊ नका की अरे हे बरोबर असेल, हे जास्त चांगलं उत्तर असेल. नाही, तुम्हाला आतून जे काय फील होत आहे ते विचार करा आणि ते उत्तर द्या. जे फील होत आहे त्याचाच विचार करा आणि तेच तुमच्या ऍक्शन मध्ये येणं गरजेचं आहे. तर इथं प्रश्न आहे की तुम्हाला तुमच्या आयुष्यात असं काय झालं की तुम्हाला वाटेल की तुम्ही यशस्वी आहात, Successful आहात. तर इथं मी काही ऑप्शन दिलेत, हे ऑप्शन्स असू शकेल किंवा या व्यतिरिक्त पण काही असू शकेल. जसं की आपण बघतो की काही जण आहेत की त्यांना आपण बघतो की भरपूर पैसा कमवला, येस, त्यांना हवा तितका पैसा कमवला, भरपूर पैसा कमवला की त्यांना वाटेल की येस मी यशस्वी आहे, असं असू शकतं. आणि पैसा कमवणं काही चुकीचं नाही, येस, पैसा डेफिनेटली पाहिजेच आपल्याला आयुष्यामध्ये. येस, काही जणांची डेफिनेशन आहे की भरपूर पैसा कमवला की मी यशस्वी आहे. काही जण म्हणतात की येस, फक्त पैसा नाही तर माझं मोठं नाव व्हावं, इतके लोक मला ओळखावी, माझं नाव व्हावं, माझं मोठं नाव झालं की मला वाटेल की मी Successful आहे, यशस्वी आहे. काही जणांना वाटतं की माझं नवीन घर जे आहे, माझं नवीन घराचं स्वप्न साकार झालं की मग मी यशस्वी आहे असं वाटेल. काही जणांना वाटतं की यस, माझ्या आवडीची ही ही माझी ड्रीम कार आहे, ही ड्रीम कार घेतलं की मला वाटेल की मी यशस्वी आहे आयुष्यामध्ये. काही जणांना वाटतं की ह्या सगळ्यांपेक्षा पण महत्वाचं असं वाटतंय परिवारामध्ये, नातेसंबंधामध्ये आपण राहतो तर तिथं लाईफमध्ये आपण एन्जॉय करणं गरजेचं आहे. तर परिवारात नातेसंबंधात एन्जॉय केलं की वाटेल की यस मी Successful आहे, असं असू शकतं. त्यानंतर बघतो की काही जण आहेत की त्यांना असं वाटतं की मनसोक्त शॉपिंग करता यावं, ज्वेलरी आहे, ब्रँडेड वस्तू आहे, मोबाईल आहे, कपडे आहे, जे काय आहेत, तर मनसोक्त शॉपिंग करता यावी, असं कुठला प्राइस टॅग बघायची गरज पडू नये, असं मनसोक्त शॉपिंग करता आलं तर मग वाटेल की यस मी आयुष्यामध्ये यशस्वी आहे, असं असू शकतं काही जणांचे डेफिनेशन. त्यानंतर बघतो की सातवी डेफिनेशन आहे, इथे आपण बघतो की समाधानात आयुष्य घालवल्यावर, की माझ्या आयुष्यात जे काही चाललेलं आहे, प्रॉब्लेम प्रत्येकाच्या आयुष्यात येत आहेत, पण त्या सगळ्या प्रॉब्लेमला फेस करत आयुष्यामध्ये जे काही मला मिळालेलं आहे तर त्याच्यामध्ये मी समाधानी आहे आणि असं समाधानात आयुष्य घालवलं तर मग मला वाटेल की मी यशस्वी आहे, असं असू शकतं काही जणांचं. त्यानंतर आठवा ऑप्शन मी मुद्दामून दिलं की या व्यतिरिक्त आणखी काही असू शकतं. तुम्हाला काय आहे ह्यापैकी तुमचं ऑप्शन काय आहे, तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, चॅटबॉक्समध्ये आन्सर द्या किंवा अनम्यूट करून बोलू पण शकता. काय आहे तुम्हाला काय वाटतं, आतून फील काय होत आहे, फिलिंग नुसार उत्तर द्या. विचार करताय बरोबर आहे, पण फील काय होत आहे, काय झालं की तुम्हाला वाटेल ह्यापैकी काय आहे का या व्यतिरिक्त आणखी काय आहे, तुमची डेफिनेशन तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. येस, गोरख सर म्हणतायत की टाइम फ्रीडम पाहिजे त्यांना. ओके, टाइम फ्रीडम असेल तर त्यांना Successful झालं असं फील येईल. येस, काय तुमच्या आयुष्यात काय झाल्यानंतर तुम्ही यशस्वी आहात असं फील येईल तुम्हाला. येस, गोरख सर म्हणतायत टाइम फ्रीडम मिळालं तर वाटेल. बाकीच्यांना काय वाटतंय नक्की शेअर करा.
येस, चॅटबॉक्समध्ये शेअर करा किंवा अनम्यूट करून बोला. येस, तुम्ही थिंक करणं गरजेचं आहे आणि त्यानुसार तसं एक्सप्रेस पण करणं गरजेचं आहे. तुम्हाला एक्सप्रेस पण करता येणं गरजेचं आहे की काय पाहिजे तुम्हाला आयुष्यामध्ये. माझ्या आयुष्यात हे हे झालं की मला वाटेल की येस, मी यशस्वी आहे. येस, त्यानंतर अजून काही जण चॅट करतायत. येस, देवेंद्र सर म्हणतायत abundance and satisfaction life. Yes, त्यांना भरपूर पैसा पण पाहिजे आणि समाधान पण पाहिजे. येस, खूप छान. येस, बाकीच्यांना अजून काय वाटतंय? समाधान हवं वाटतंय? येस, नक्की शेअर करा. काय तुमच्या आयुष्यात असं काय व्हावं की ते झालं की तुम्ही यशस्वी आहात? नाहीतर कसं आहे की आज एक जण सांगताय काहीतरी, उद्या एक जण वेगळं काहीतरी सांगताय, त्यानुसार तुमचं आयुष्य चालू आहे. तर आपण बघतोय की आपल्याला काय हवंय, तुम्हाला काय हवंय तुम्ही ठरवणं गरजेचं आहे. नाव हवंय, पैसा हवाय, समाधान हवंय, नातेसंबंध हवेत, काय हवंय, काय झालं की तुम्हाला वाटेल की तुमचं आयुष्य Successful आहे. येस, चॅटबॉक्समध्ये वैशाली मॅडम सांगतायत की हे सगळं पाहिजे. खूप छान, ओके. हे सगळं जे म्हणतायत की मला हे सगळं हवंय, पण या सगळ्यामध्ये टॉप प्रायोरिटीला काय आहे ते पण ठरवा. येस वैशाली मॅडम, यामध्ये टॉप प्रायोरिटी ठरवा, एक नंबरला हे, दोन नंबरला हे, काय असेल जे काय असेल ते. येस, रेडमी जे आहेत, रेडमी ते म्हणतात की करिअर सेट झाल्यावर. ओके. येस, वैशाली म्हणतात, मॅडम म्हणतात एक नंबर म्हणजे भरपूर पैसा मिळाला. ओके, खूप छान. तुमची डेफिनेशन तुम्हाला क्लिअर असणं गरजेचं आहे. बघा, तुम्हाला परिवारात पण एन्जॉय करायचं आहे, आवडीची कार घ्यायची आहे, घर पाहिजे, तर ते पैसा असल्याशिवाय होऊ शकत नाही. लक्षात घ्या, पैसा ही बेसिक गोष्ट आहे, पण किती पैसा मिळवायचा आहे हे पण क्लिअर असणं गरजेचं आहे. बरेच जण म्हणतात की मला भरपूर पैसा पाहिजे, करोडो रुपये पाहिजे, अब्जो रुपये पाहिजे. एक्झॅक्टली किती पाहिजे हे ठरवणं गरजेचं आहे. सगळ्या गोष्टीचे लिमिटेशन्स आपल्याला माहित आहेत. किती जेवायला पाहिजे ते माहित आहे, किती टीव्ही बघायचं, किती मोबाईल बघायचं, हे आपल्याला सगळे लिमिटेशन्स कळतात आपल्याला. तर पैशाच्या लिमिटेशन्स पण कळणं गरजेचं आहे. त्यानंतर रेडमी रेडमी फाईव्ह, तुमचं नाव तुमचं नाव रिनेम करा प्लीज. ते म्हणतात की happy and professional personal life. Okay, happy and professional personal life हे हवंय त्यांना. ओके, खूप छान. येस, सगळेजण शेअर करतायत. येस, बाकीच्यांना पण जे काय वाटतंय तुम्ही बी फ्रँकली शेअर करा. तुम्हाला काय वाटतंय, तुमची डेफिनेशन तुमच्या माइंडमध्ये क्लिअर असणं गरजेचं आहे. जर क्लिअर नसेल तर आत्ता क्लिअर करा, कंटेम्प्लेट करा, मनन करा, लक्षात घ्या. कसं आहे, आपण बऱ्याचदा बघतोय की इतर लोक जे आहेत, सोशल मीडिया जेव्हा तुम्ही घेता तिथं सक्सेस जर तुम्ही सर्च केलं, बरंच काय काय दाखवण्यात येतं. सक्सेस म्हणजे पैसा दाखवण्यात येतं, स्टेटस दाखवण्यात येतं, कार, घर, लक्झरियस वस्तू दाखवण्यात येतं. पण मला इथं असा प्रश्न आहे की असं आपण बघतोय की बऱ्याचदा पैसा म्हणजे सक्सेस असं जनरली सर्वसामान्य मत आहे. पण मला असं म्हणायचं की पैसा जर सगळा आहे तरी पण ते लोक सगळे ज्यांच्या ज्यांच्याकडे भरपूर अफाट पैसा आहे ते सगळेजण खरंच समाधानी सुखी आहेत का?
येस, काही जण आहेत आणि काही जण नाही आहेत. येस, दोन्ही आहेत बरं का. ज्यांच्याकडे अफाट पैसा आहे त्यातले काही जण खूप समाधानी आहेत, सुखी आहेत आणि काही जण समाधानी नाही आहेत, लक्षात घ्या. हे दोन्ही पण पॉसिबिलिटी आहेत. पैसा असल्यावर समाधानी होईलच याची गॅरंटी नाही, असू पण शकता नसू पण शकता, म्हणजे ते तुमच्या आत आहे. आज तुमच्या आयुष्यात जे काही तुम्हाला मिळालं आहे, जे काय आहे, जे तुमच्या जे तुमचा जॉब आहे, जे काय तुम्ही महिन्याला पैसे कमवताय, त्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का? जर तुम्ही त्यामध्ये समाधानी नाही आहे तर तुम्ही जास्त मिळून समाधानी होऊ शकत नाही. म्हणजे आहे त्या ह्याच्यातच समाधानी नाही तर अजून जास्त मिळून कसं समाधानी होणार? कारण की मनाला जी सवय लागते आपल्या मनाला, तीच सवय कंटिन्युअसली चालू राहते. जर एकदा अतृप्त राहायची सवय लागली तर अतृप्त राहण्याची सवय लागत राहते की अजून मिळावं, अजून मिळावं, मग अजून पैसा मिळाला तरी पण अतृप्त, अजून पैसा मिळाला अजून अतृप्तच. त्यामुळे समाधान राहण्याची सवय हे करणं गरजेचं आहे. तर मी काल जसं की आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मी प्रश्न विचारला होता की हेच सगळे ऑप्शन्स तिथं दिले होतं, तर बघितलं मेजॉरिटी लोकांनी समाधानात आयुष्य घालवल्यावर असं त्यांनी उत्तर दिलं होतं. येस, ऑब्व्हियसली समाधान खूप महत्वाचं आहे, कारण की पैसा आहे आणि समाधान नाही चालेल का? नाही, समाधान पाहिजे, प्रत्येकाला समाधान हवंय. कारण की पैसा कमवतोयच कशासाठी? हा, मला माझ्या गरजा पूर्ण करता याव्या, जे काय माझं घर, गाडी, बंगला, मला वर्ल्ड टूर करायचं आहे, जे काय करायचं आहे, शॉपिंग करायचं आहे, ते शॉपिंग करून हे करून सगळं करून समाधानात राहता यावं. त्यामुळे समाधानात राहता येणं, त्याची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आजच्या डे टू डे लाईफमध्ये बऱ्याचदा आपण बघतो की बऱ्याचदा सोशल मीडिया असो किंवा इतर काही माध्यम असो, त्यातनं आपण बऱ्याचदा कंपॅरिझन खूप होतं आणि या कंपॅरिझनमुळे समाधान कुठेतरी विलुप्त होत चाललेलं आहे. तर डेफिनेटली पैसा हा पाहिजे, पैसा ही बेसिक रिक्वायरमेंट आहे, पण पैशासोबत समाधान पण पाहिजे. जर समाधान नसेल तर मग त्या पैशाला खरंच काही अर्थ नाही, समाधान पाहिजे. येस, तर आपण बघितलं प्रत्येकाने काही ना काही डेफिनेशन दिलेली आहे. तर ह्यावरच मी आता आणखी एक सविस्तर सांगू इच्छितो.